मग तू म्हण गणपती बाप्पा मोया, गणेश गणेश <laughs>
मोया. मोया.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया.
ये देखो हमारा शैतान, शैतान राजा.
पटपट पटपट ऐकत नाहीत नाही, नाहीच ऐकत नाही.
अरे मी काय करायले? गजानना गजानना गणराया, गजानना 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 गणराया, गजानना गजानना. लुक दे तिथे पुढे बघ, तिकडे बघ. नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 आणि मनापासून स्वागत. तर आज गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी येत आहेत. तर गणेश चतुर्थीच्या माझ्या आणि माझ्या संपूर्ण परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. रात्री थोडं अम, मी तर का सियाच्या नादातच होते, पण बाकी सगळ्यांनी असं छान डेकोरेशन केलं आहे. आता आम्ही अम, निखिला दी, रोहित दादा, अम, री आणि सी सई चौघं पण गेलेत गणपती बाप्पांना आणायला. तर आम्ही दोघी गेटवर थांबलोय. ही त्यांना बाहेर जातोय बघ, इतकी रडायला लागली, इतकी रडायला लागली. तर मला चला जरा बाहेर घेऊन उभारूया आणि येतीलच आता ते. काय की नाही सिया? म्याव. आणि सिया आमची गणपती बाप्पा मोरया म्हणते आता. सिया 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 से गणपती बाप्पा से ना सिया गणपती बाप्पा आ पाचका करू नको सिया. गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
मोरया.
मोरया.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा.
Good morning. सगळ्यांचं काइंड ऑफ ऑरेंज बेसिक.
एक गाडी घेऊन. तू आणि नाही चल, हिला जाऊ दे. अरे चला, त्या ह्याच्यामध्ये नाही बसणार.
सगळे ऑरेंज ऑरेंज.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा
मोरया. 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 मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे.
मला वाटतं आपण आपल्या इच्छा मागू शकतो.
वक्रतुंड महाकाय बोल.
सूर्यकोटी
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ
काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
देवा सर्व
आचमन प्राशन करायचं.
So you give her that this bangle.
ओम केशवाय नमः.
ओम केशवाय नमः. पाचन करायचं का सोडायचं आहे?
घालायचंय त्याच्यावर.
ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः. परत सोडा अजून एक वेळा. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय आता ओम गोविंदाय नमः. गोविंदाय नमः. तामणात पाणी सोडावे. ओम आता नमस्कार करून बसायचं. ओम वैष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम विक्रमणाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रभु ओम नाय नमः.
पाणी खूप गरम आहे. तिकडेच ठेवा जरा. हाय आई, गुड मॉर्निंग.
Good morning.
<laughs> आईंचा का किचन सुटत नाही.
वो कभी भी नहीं छूटेगा.
<laughs> आज सगळे ऑरेंज झाले, ऑरेंज येलो झाले, ऑरेंज आज झाले सगळे.
म्हणजे आज गणपतीला आवरून सगळं आवडतं.
गणपती हा हो येस,
तरी एवढे दिवस थांबलाय, एवढे दिवस थांबलाय आणि आत्ताच त्याला बोलणार होते.
जाऊन येतो पटकन. हा बघा की यावेळी आपण उकडीचे पहिल्यांदाच गेलो पण काय की नाही.
होय, तळून आता पौरुष पण जरा आता खायचं कमी झालं ना तेलकट, जाऊ दे म्हटलं मी सगळ्यांना.
हम्म. बस आम्ही छान छान नवीन देवारा पण घेतलेला आहे. बरेच दिवस ब्लॉग नाही, सो नो अपडेट.
शेंग काय खाले की काय अशीच होते.
नाही झोपली तशीच ती. हम्म तोंडात नाही घालायचं ना. आम्ही चाललेलो आहोत दगडूशेठ मंदिरला आज.
साईड इकडे बघ.
First day first visit.
Tukaram Nagar station है. दरवाजे बाईं तरफ खुलेंगे. This is Sant Tukaram Nagar station. Doors will open on the left.
अरे लोटल.
अगं काय ओढणी पाहिजे हो तिला. ए देखो हमारा शैतान, शैतान राजा.
हे स्टेशन आहे. दरवाजे डाव्या बाजूने उघडतील. यह कासारवाडी स्टेशन है.
आजीची ओढणी खराब होते, इकडे या.
दरवाजे बाईं तरफ खुलेंगे. This is Kasarwadi station. Doors will open on the left.
नाटक.
हम्म. <laughs> वाव, छान छान, नाईस. कुठे आलीस तू? या. मनपा मेट्रो स्टेशन. गर्दीच गर्दी.
पटपट पटपट ऐकत नाहीत नाही, नयनच ऐकत नाही.
अरे मी काय करायले?
नाही, पैसे देऊ नका बाबा, पैसे महत्वाचे नाही तो.
वारकरी.
त्यांनी मला नाव घेतले पैसे वापस काय गंध लावला होता म्हणून.
इकडे बघा.
माझ्या बोटाला खूप संधी झाली. त्या माणसाला ढकलून टाकली.
नो.
काय आलं?
नाही, मोरया.
मोरया.
हा? आई आई कुणाला विचारत नाही.
ए, ते बघ कसला फोटो आहे. तो बघ.
हाती राजा, चला. गणपती बाप्पा गणेश गणेश गणपती बाप्पा गणेश गणेश
मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोदक खाणार आहे कसं?
गणेश गणेश गणपती बाप्पा ये. हो रोहिता, निखिला दिंना मी आत्ताच ऑल the best दिले का सांगा? उद्या पाय शिरडायला. हा आई, काय गावाकडची भाषा आहे का आई आमची? हा बघा मंडळी, कसे मज्जा उडवतात सासूबाई आमच्या माझी. सईला विचारणार आहे, क्या हासिल कर लिया तुमने? येते का नाही? इथे एसी बसला बघा, बघा असं. किती ह्यूज आहे. हो हो हो, ओके ओके. गजानना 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 गणराया, गजानना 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 गणराया, गजानना गजानना. लुक दे तिथे पुढे बघ, तिकडे बघ. गजानना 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 गणराया, गजानना गजानना मोरया. टाटा नका चरण.
आणा आणा.
आम्हाला मेट्रोने दगा दिला. तीन मिनिटं, दोन मिनिटावर म्हणून आम्ही गेटवर येऊन बसलोय.
भारत. हो होय काकी, भारत दत्ताचे ताट आणायला सांग.
बोल की. टाटा. होय रोहित, सई काय म्हणाले बघा, भारत दादांचं ताट आणून द्या.
बसलोय आम्ही. आम्ही इथंच बसतो.
छायच.
तीन तीन ताट.
तीन तीन ताट.
बाई, किती वेळ आलो.
ये, हाय की मामा इथे. ये ये मामाकडे. यायलास आणि रडायलास का? काय आलं? ये गो माझ्या.
ते समोर बघ.
<laughs> तर मंडळी, आजचा पहिला गणपतीचा दिवस संपलेला आहे. आम्ही फायनली अकरा सव्वा अकरा वाजता घरी आलोय. असा कंटाळा आलाय, असा कंटाळा आलाय, म्हणजे मला एवढं चालून त्रास, मला वाटतं आईंना तर किती त्रास होत असेल. त्यांना तर गुडघ्या म्हणून चालणं जास्त म्हणजे झेपत नाही खूप असं. बट फायनली पोचलो. आता पटकन सियाला भरवणार आणि आम्ही पण दाल खिचडी ऑर्डर केली आहे. तिथे अचर पचर काय ना काहीतरी दाबेली, कुठे वडापाव, कुठे कोल्ड कॉफी, असं काहीतरी होत होतं टाइमपास खाणं. आणि पुन्हा मेट्रो मिळेल की नाही याच्या म्हणून मग आलो आम्ही. तर अकरा सव्वा अकरा वाजलेच पोचायला. तर आजचा ब्लॉग म्हणजे इथेच एंड करू. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये.